ग्रेड पे हा चार हजार आठशे रुपये करावा या प्रमुख मागणीसाठी जळगावात तहसीलदार तसेच नायब तहसीलदारांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. ग्रेड पे हा चार हजार आठशे रुपये करावा या प्रमुख मागणीसाठी राज्यभरात तहसीलदार तसेच तहसीलदार यांच्या वतीने नायब तहसीलदार यांच्या वतीने वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आंदोलनं करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज जळगावात तहसीलदार तसेच नायब तहसीलदार संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलनामध्ये जिल्हाभरातील तहसीलदार, नायब तहसीलदार हे सहभागी झाले होते.
कोण म्हणतं देणार नाही? हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. सन्मानाचा ग्रेड पे, सन्मानाचा ग्रेड पे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? सन्मानाचा ग्रेड पे.
मॅडम, काय सांगाल, आज या ठिकाणी तहसीलदारांचं एक आंदोलन करण्यात येत आहे, नक्की मागण्या काय आहेत?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेतर्फे आज जिल्हा स्तरावर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. दोन तासाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. नायब तहसीलदारांचा ग्रेड पे अठ्ठेचाळीसशे करावा ही मुख्य मागणी आहे आणि या मागणीच्या संदर्भात विविध टप्प्यांमध्ये आंदोलन सुरू आहे. आजचा तिसरा टप्पा आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन तासांचं धरणे आंदोलन करण्यात येणार आहे व या निमित्ताने आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
आपलं नाव नाव
सुचिता चव्हाण, तहसीलदार एरंडोल, जळगाव जिल्हा तहसीलदार नायब तहसीलदार संघटना अध्यक्ष.